नेवासा तालुक्यातील पाचेगाव शिवारातील एका शेतामध्ये दिनांक 16 ऑगस्ट रोजी एका अनोळखी व्यक्तीचा गळा चिरलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. पोलिसांनी 15 दिवसात हत्येचा शोध लावला असून पत्नीनं प्रियकराच्या मदतीनंच खून केल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी पत्नी मीरा म्हस्के तसेच तिचा प्रियकर लहू डमरे, ढोकसळ, तालुका बदनापूर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. 5 विशेष पथकं आणि पोलीस निरीक्षक हे स्थानिकांच्या मदतीनं हत्येचा तपास करीत होते. मृतकाची ओळख पटवण्यासाठी 5 पोलिसांचं एक पथक उज्जैन, मध्य प्रदेशमधून आलं होतं. गत आठवड्यात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनीही घटनास्थळाला भेट देत तपासाचा आढावा घेतला होता. नेवासा श्रीरामपूर रोडवरील सलग 7 दिवसांचे सीसीटीव्ही फुटेज तपासणी करत असताना एक गाडी संशयितरित्या फिरत असल्याचे आढळून आलं. या गाडी मालकाची माहिती काढली असता ही गाडी अंबादास भानुदास म्हस्के, राहणार रमाबाई नगर, तालुका जिल्हा जालना यांच्या नावावर असल्याचं उघड झालं. त्याची पत्नी मीना अंबादास म्हस्के ही लोणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे भाडोत्री खोलीमध्ये राहत असल्याची माहिती मिळाली. यानंतर गुरुवारी त्या महिलेचा शोध घेत पोलीस पथक लोणी येथे पोहोचलं. त्यावेळी मीना अंबादास म्हस्के वयवर्ष 36 हिच्यासह प्रियकर लहू शिवाजी डमरे वयवर्ष 31 यांना ताब्यात घेण्यात आलंय. यानंतर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता लहू डमरे यानं त्याचे मीना म्हस्के हिच्याशी प्रेमसंबंध असून तिचा पती अंबादास हा तिला त्रास देऊन चारित्र्यावर संशय घेत होता. त्याला पुण्याला कामाच्या ठिकाणी जायचं आहे असं सांगून एका गाडीत बसवलं. त्यानंतर रात्रीच्या वेळी त्याचा गळा आवळून तो खाली पडल्यानंतर गळा कापला आणि तिथून निघून गेलो असं डमरे यानं पोलिसांना सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी नेवासा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, शेवगावचे पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील, नगर येथील पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, नेवासा पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तुषार धाकराव, अनंत सालगुडे, संदीप दरंदले, अमृत आढाव, प्रमोद जाधव, रोहित येमुले, बाळासाहेब खेडकर, शरद बुधवंत, संतोष खैरे आदींनी केली आहे.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाचेगाव शिवारामध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह हा गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये 16 ऑगस्टला मिळून आलेला होता. सरच्या इसमाचा कोणतरी खून केला असल्याने पोलीस स्टेशनला अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये नेवासा पोलीस स्टेशनचे PI Dhananjay Jadhav तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांची पथकं तयार करण्यात आलेली होती. सातत्याने 15 दिवस या घटनेचा शोध घेण्याकरता कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी अथक परिश्रम केले. पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी पण घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या बहुमत सूचना हे केलेल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व पथकांनी एक तांत्रिक पुरावा तसेच येणारे जाणारे वाहनं या बाबतीत अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून आणि साधारण नेवासा ते श्रीरामपूर या रस्त्याने जाणाऱ्या साधारण 150 ते 200 वाहनांचा पूर्ण अभ्यास करून आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये व आरोपींमध्ये पोहोचण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. मैताची पत्नी मीना अंबादास म्हस्के व तिच्यासोबत तिचा मित्र लहू शिवाजी डमरे, राहणार ढोकसळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांनी मयत हा त्याच्या पत्नीला त्रास देत असल्याच्या कारणावरून त्यांचा खून केलेला आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.